नमस्कार, आपण इयत्ता चौथी विषय परिसर भाग दोन पाठ क्रमांक सात स्वराज्याचे तोरण बांधले या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग अभ्यासूया.
प्रश्न एक, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. एक. शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व डॅश या परगण्यांची जहागीर होती. शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व इंदापूर या परगण्यांची जहागीर होती.
दोन. शिवरायांनी डॅश जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे ठरवले. शिवरायांनी तोरणा जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे ठरवले. तीन. स्वराज्याची पहिली राजधानी डॅश ही सजली. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड ही सजली. चार. शिवरायांनी तोरणा किल्ल्याला डॅश हे नाव दिले. शिवरायांनी तोरणा किल्ल्याला प्रचंडगड हे नाव दिले. पाच. शिवरायांच्या जहागिरीतील किल्ले डॅश दरबारातील अधिकाऱ्यांच्या ताब्यात होते. शिवरायांच्या जहागिरीतील किल्ले विजापूर दरबारातील अधिकाऱ्यांच्या ताब्यात होते. सहा. मुरुंब देवाच्या किल्ल्याला शिवरायांनी डॅश हे नाव दिले. मुरुंब देवाच्या किल्ल्याला शिवरायांनी राजगड हे नाव दिले. प्रश्न दोन, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. महाराष्ट्रावर कोणत्या चार सत्ता हुकमत गाजवत होत्या? उत्तर, महाराष्ट्रावर दिल्लीचा मुघल बादशाह, विजापूरचा आदिलशाही सुलतान, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्दी अशा चार सत्ता हुकमत गाजवत होत्या. दोन. शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर कोणत्या अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या? उत्तर, शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर मराठा किल्लेदार, ब्राह्मण सबनीस, प्रभू कारखानीस या अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. तीन. शिवरायांनी आदिलशहाला कोणते उत्तर पाठवले? उत्तर, शिवरायांनी आदिलशहाला उत्तर पाठवले की जहागिरीचा कारभार व्यवस्थित चालावा म्हणून आम्ही किल्ला घेतला तो आदिलशहाच्या हितासाठीच, यात दुसरा काहीच हेतू नाही.
चार. तोरणा किल्ल्याला तोरणा हे नाव का पडले? उत्तर, तोरणा किल्ल्यावर तोरणजाई देवीचे देऊळ आहे, त्यावरून या किल्ल्याला तोरणा हे नाव पडले. पाच. राजगडानंतर शिवरायांनी कोणते किल्ले ताब्यात घेतले? उत्तर, राजगडानंतर शिवरायांनी कोंढाणा, पुरंदर व रोहिडा हे किल्ले ताब्यात घेतले. प्रश्न तीन. दोन ते तीन वाक्यात कारणे लिहा. एक. स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याची निवड केली. उत्तर, तोरणा किल्ला हा एक बळकट आणि प्रचंड असा डोंगरी किल्ला होता. आदिलशहाचे या किल्ल्याकडे फारसे लक्ष नव्हते. किल्ल्यावर पुरेसे पहारेकरी आणि दारुगोळाही नव्हता. म्हणून शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी तोरणा किल्ल्याची निवड केली. दोन. तोरणा किल्ल्यावर सापडलेल्या धनाच्या घागरी कामगारांनी शिवरायांजवळ आणून दिल्या. उत्तर, तोरणा किल्ल्यावर दुरुस्तीचे काम चालू असताना मोहरांनी भरलेल्या चार घागरी कामगारांना सापडल्या. शिवरायांना देवी भवानी प्रसन्न आहे, तिनेच हे धन दिले अशी कामगारांची भावना झाली. स्वराज्याचे ते धन होते या भावनेने कामगारांनी एकाही मोहरेला हात न लावता त्या घागरी शिवरायांजवळ मोठ्या आनंदाने आणून दिल्या.